आज आपण बनवत आहोत झटपट चमचमीत अशी मटार फ्लावरची भाजी. त्यासाठी तेल गरम करून घेतले, त्यात मोहरी, जिरं, हिंग ॲड केलं आहे. फोडणी चांगली बसल्यावर मस्त मिक्स करून घेऊ. यामध्ये कढीपत्ता टाकू, मग एक टोमॅटो, मालवणी मसाला, हळद, चवीनुसार मीठ, हे सर्व व्यवस्थित नीट मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं चिमूटभर मी गूळ पावडर ॲड केली आहे. परत मिक्स करून घेऊ आणि हा मसाला शिजत ठेवून देऊ. थोड्या वेळाने बघूया मसाला चांगला शिजलेला आहे, टोमॅ टोमॅटोही चांगला मऊ झालेला आहे आणि मसाल्याला तेल सुटलं आहे. अशा वेळी आपण मटार आणि फ्लावर ह्याच्यात ॲड करायचे आहेत. हे फ्रेश मटार आहेत. मसाला आणि फ्लावर मटार व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करून झाल्यावर त्यात पाणी ॲड नाही करायचं, तर वाफेवरती शिजवायचं. अशा प्रकारे आपली मटार फ्लावरची भाजी रेडी आहे. तुम्ही ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. धन्यवाद.